नमस्कार. कधी विचार केलाय का की काही लोक इतके सहज यशस्वी कसे होतात? जणू काही त्यांच्याकडे एखादी सुपर पॉवरच आहे. पण जर मी तुम्हाला सांगितलं की यश मिळवण्यासाठी फक्त टॅलेंट नाही, तर त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचं काहीतरी लागतं आणि ती गोष्ट म्हणजे मानसिक ताकद, जी कोणीही, अगदी कोणीही विकसित करू शकतो. तर आज आपण याच जबरदस्त संकल्पनेबद्दल बोलणार आहोत. मग विचार करा बरं, कोणती गोष्ट आपल्याला आपलं ध्येय गाठण्यापासून सगळ्यात जास्त रोखते? बाहेरची परिस्थिती, नशीब की अजून काय?
खरं तर अनेकदा सगळ्यात मोठा अडथळा बाहेर नसतोच, तो असतो आपल्याच डोक्यात, आपले विचार, आपल्या भावना आणि आपली मानसिकता. अँड्र्यू डी थॉम्पसन त्यांच्या ए हाय-परफॉर्मिंग माइंड या पुस्तकात याच गोष्टीवर बोट ठेवतात. चला मग बघूया ते नेमकं काय म्हणतात.
तर हे अँड्र्यू डी थॉम्पसन आहेत तरी कोण? ते खेळाडू होते, एक मोठे एक्झिक्युटिव्ह होते आणि एका मोठ्या आजारातूनही ते वाचलेत. त्यामुळे त्यांचं बोलणं हे केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर ते अनुभवातून आलेलं आहे. त्यांच्या मते उच्च कार्यक्षम मन ही काही जन्मापासून मिळालेली देणगी नाही, तर ती एक सवय आहे जी लावता येते. ठीक आहे, मग प्रॉब्लेम नेमका कुठे होतो? थॉम्पसन सांगतात की आपल्या मनात चार अशा सामान्य चुका होतात ज्या आपल्याला मागे खेचतात. चला, त्या एक एक करून पाहूया. पहिली आणि सगळ्यात कॉमन चूक, लक्षच लागत नाही. आपलं मन सतत इकडून तिकडे उड्या मारत असतं आणि बाहेरच्या गोष्टी म्हणजे मोबाईल नोटिफिकेशन्स वगैरे आपल्याला लगेच विचलित करतात. मग काय, कामातला फोकस जातो आणि विचारांमध्ये स्पष्टता राहत नाही.
आणि दुसरी चूक तर थेट आपल्या आतूनच येते, म्हणजे स्वतःशीच नकारात्मक बोलणं. अरे, हे जमणारच नाही मला, किंवा मी यासाठी लायक नाही. हा जो आतला आवाज आहे ना, तो आपला आत्मविश्वास पार घालून टाकतो आणि मग आपण कोणतीही रिस्क घ्यायला घाबरतो.
तिसरी गोष्ट, इमोशन्सवर कंट्रोल नसणं. खास करून जेव्हा प्रेशर जास्त असतं. तणाव आणि भीती इतकी वाढते की आपलं लॉजिकल डोकं काम करणंच बंद होतं आणि मग ऐन महत्वाच्या क्षणी आपण चुकीचे निर्णय घेतो. आणि चौथी चूक, जी खूप सूक्ष्म आहे, ती म्हणजे रिॲक्टिव्ह जगणं. म्हणजे काय, तर आपण काहीतरी संकट येण्याची वाट बघतो आणि मग त्यावर प्रतिक्रिया देतो. आपण स्वतःहून आपली मानसिक ताकद वाढवण्यासाठी काहीच करत नाही. आता इथे बघा, हा फरक किती मोठा आहे. एका बाजूला आहे रिॲक्टिव्ह लाईफ, म्हणजे संकटाची वाट बघणं, बाहेरच्या घटनांवर अवलंबून राहणं आणि सतत असं वाटणं की काहीच आपल्या कंट्रोलमध्ये नाहीये. आणि दुसऱ्या बाजूला आहे प्रोॲक्टिव्ह लाईफ, म्हणजे रोजच्या रोज चांगल्या सवयी लावणं, स्वतःच्या ध्येयांवर चालणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोष्टी आपल्या नियंत्रणात आहेत असं वाटणं.
मग आता प्रश्न येतो की यावर उपाय काय? आणि इथेच या पुस्तकाचं खरं सार समोर येतं. एक असा विचार जो सगळं चित्र बदलून टाकू शकतो. आणि तो विचार हा आहे, अँड्रू डी थॉम्पसन म्हणतात की मनाला स्नायूप्रमाणे प्रशिक्षित केलं जाऊ शकतं. किती जबरदस्त कल्पना आहे ही. म्हणजे मानसिक ताकद ही काही जन्मापासून मिळालेली देणगी नाहीये, ती कमावता येते. अगदी आपण जसं व्यायाम करून शरीर कमावतो तसंच. आणि ह्याच प्रक्रियेला ते म्हणतात मेंटल कंडिशनिंग. म्हणजे काय, तर लक्ष, लवचिकता आणि मानसिकता या सगळ्यांना ट्रेनिंग देणं, सतत, रोजच्या रोज. जसं आपण जिममध्ये करतो तसंच मनासाठी, जेणेकरून प्रेशरच्या वेळी आपण शांत आणि प्रभावी राहू. ओके, थिअरी तर खूप झाली. आता बघूया की हे प्रत्यक्षात कसं आणायचं. यासाठी एक अगदी सोपी तीन स्टेप्सची ॲक्शन प्लॅन आहे. तर हे तीन सोपे टप्पे आहेत. पहिला, आपल्या विचारांमध्ये स्पष्टता यावी यासाठी फोकस ट्रेनिंग सुरू करा. दुसरा, स्वतःला आतून मजबूत बनवण्यासाठी आपल्या आतल्या त्या निगेटिव्ह आवाजाला चॅलेंज करा. आणि तिसरा, आपली कामगिरी सुधारावी यासाठी तयारी करताना प्रेशरला बाजूला सारा. आता पहिल्या टप्प्याबद्दल जरा सविस्तर बोलूया. इथे बघा, एक छोटीशी कृती किती मोठं ध्येय गाठायला मदत करते. फक्त रोज सकाळी दहा पंधरा मिनिटं फक्त एकच काम करायचं. मग ते श्वासावर लक्ष केंद्रित करणं असेल किंवा दुसरं कोणतंही काम, पण पूर्ण फोकसने. या छोट्याशा व्यायामाने आपला एकाग्रतेचा मानसिक स्नायू हळूहळू मजबूत होत जातो. हे सगळं ऐकायला खूप छान आणि सोपं वाटतंय, बरोबर? पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रत्यक्षात नवीन सवयी लावणं किती अवघड असतं. म्हणूनच हा बदल टिकवून ठेवण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे तीन मुद्दे खरंच खूप महत्वाचे आहेत. पहिलं, लक्षात ठेवा की बदल म्हणजे काही जादूची कांडी नाही जी एकदा फिरवली की काम झालं. ही एक प्रोसेस आहे, तिला वेळ लागतो. दुसरं, मला चांगलं परफॉर्म करायचंय या निकालावर फोकस करण्याऐवजी मी रोज सराव करेन या प्रक्रियेवर लक्ष द्या. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर काही चुकलं तर त्याला अपयश समजू नका. ती एक शिकण्याची संधी आहे, पुढच्या वेळी अजून चांगलं करण्यासाठी मिळालेला डेटा आहे. आणि आता जाता जाता हा एक महत्त्वाचा प्रश्न, आपलं अंतिम ध्येय काय आहे? कधीही न चुकणारी परफेक्ट व्यक्ती बनणं की कोणत्याही परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी तयार असणं? या पुस्तकाचं आणि कदाचित आपल्या आयुष्याचंही सार याच प्रश्नाचं उत्तरात दडलेलं असू शकतं. यावर नक्की विचार करा.